जो प्रश्न विचारला, दादानी स्वतःहून सांगितलेला आहे. मी माझ्या वयानुसार राजकारणातनं निवृत्ती घेतलेली आहे आणि मी कोणालाही फोन करणार नाही आणि कोणाशी हे करणार नाही. ज्यांना कोणाला माझी मतं पटतील, जे माझ्याशी संपर्क करतील त्यांच्याशी मी बोलीन. त्याच्यामुळे दादा अशा प्रकारची कामं करणार नाहीत. कारण ज्या ज्या वेळेला दादांनी पक्षांतर केलं आहे त्यावेळेला सुरुवातीलाच ते आपल्या सहकाऱ्यांशी बोलून त्यांची मतं घेऊन त्याच्यानंतर त्यांनी पक्षांतर केलं आहे. आणि आज दादांनी राजीनामा दिल्यानंतर दादांनी असे कधी प्रकार आयुष्यात केलेले नाहीत की मी जातो म्हणून माझ्यासोबत या. दादांनी सर्वांची मतं घेऊन नंतर केलेलं आहे. दादांनी आजपर्यंत स्वतःचं मत कधीच कोणावर लादलं नाही. दादा फार मोठे राजकारणातले आम्ही सांगतो इकडचे गुरु आहेत सगळ्यांचे. आणि दादांचा आदर्श आम्ही इतके दिवस घेऊन काम करतोय आणि भविष्यात सुद्धा दादांचा आदर्श आणि आशीर्वाद घेऊन आम्ही काम करणार आहोत. की दादांवर जर दबाव नसता तर दादा एक मुरलेले राजकारणी आहेत. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राजीनामा आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या नसत्या. आणि निवडणुकीवर तोंडावर राजीनामा देण्यासाठी असं काय फार मोठं जळगावात घडलं नव्हतं. आणि दादांनी स्वतःच्या ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की गेले 10-15 दिवसापासून गिरीश भाऊंचे त्यांना फोन येत आहेत. आणि हे मी नाही म्हटलं, दादांनी स्वतःहून म्हटलं आहे. तर त्याच्यामुळे 15 दिवसापासून जे फोन चाललेले आहेत त्यांना कळलंय की आपली परिस्थिती फार भयान झालेली आहे आणि सुरेश दादांचा पाठिंबा घेतल्याशिवाय आपल्याला जळगावात आणखीन जर काय करायचं असेल, हा जो आपला पराभव समोर दिसतो याच्यातनं वाचायचं असेल तर सुरेश दादांचा सुद्धा हा एक प्रयत्न आपण करायला पाहिजे आणि तो प्रयत्न त्यांनी केला आहे. पण मला नक्की माहिती आहे सुरेश दादांचा पाठिंबा हा शिवसेना, शिवसेना आणि शिवसेनाच आहे.
जवळपास सकाळी अर्धा
कौटुंबिक संबंध आहे. गेले 15-20 वर्ष मी दादांशी चांगलं भेटतोय, बोलतोय आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनातल्या काही गोष्टी आहेत त्यांनी माझ्याशी बोलल्या, त्या मी मीडियासमोर सांगू शकणार नाही आणि ते त्यांचे बोलणं उचित सुद्धा नाही. पण एवढं नक्की आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की 2 तासांनी काही गोष्टी घडतील आणि त्या तशा घडल्या आहेत. त्याच्यामुळे याच्यात काही नवीन घडलं अशातला भाग नाही आणि असे आणखीन काही प्रकार करायचे प्रयत्न सुद्धा करतील, कारण त्यांना स्वतःचा पराभव समोर दिसू लागल्याने संकट मोचनाची ही धावपळ चालू आहे. ही धावपळ अजून 13 तारखेपर्यंत अशीच राहील आणि आपण पाहाल की करण बाळासाहेब पाटील पवार जसा त्यांना 1 नंबर मिळाला आहे, ते 1 नंबरनीच या जळगाव लोकसभेमध्ये नक्की विजयी होतील.